तर ही दृश्य आपण पाहतोय दिल्लीमधून अरविंद केजरीवाल हे सुद्धा त्यांचा मतदानाचा हक्क बजावायला आलेले आहे. आपण सकाळपासून पाहतोय की दिल्लीमध्ये अनेक बड्या नेत्यांनी मतदान केलं. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रियंका गांधी, सोनिया गांधी, संपूर्ण गांधी कुटुंबियांनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि मतदान करा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. मात्र सध्याची आपण ही थेट दृश्य पाहतोय लाईव्ह, अरविंद केजरीवाल सुद्धा मतदान करण्यासाठी आलेले आहेत. दिल्लीमधून आपण ही थेट दृश्य पाहतोय. तर आपण पाहतोय सहाव्या टप्प्यासाठी आज मतदान होत आहे. आज राजधानी दिल्लीमधील सगळ्या 7 आणि हरियाणामधील सगळ्या 10 जागांसह तब्बल 58 लोकसभा मतदारसंघांमध्ये हे मतदान पार पडत आहे आणि अरविंद केजरीवाल सुद्धा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दिल्लीमध्ये उपस्थित आहेत मतदान केंद्रांवर. देशभरात आज एकूण 58 जागांवर मतदान पार पडतंय आणि तोच अरविंद केजरीवाल यांच्या गाड्यांचा ताफा सुद्धा आलेला आहे. अरविंद केजरीवाल सुद्धा थोड्याच वेळात त्यांचा मतदानाचा हक्क बजावतील. आपण पाहतो की सहाव्या टप्प्यामध्ये प्रचारासाठी सुद्धा देशभरात उन्हाचा तडाखा पूर्वीपेक्षा जास्त जाणवतोय, तरी सुद्धा सहाव्या टप्प्यामधील लक्षवेधी लढती ठरलेल्या आहेत आणि खूप महत्त्वाचं हे मानलं जात आहे 7 जागांसाठीचं मतदान राजधानी दिल्लीमधलं. ही थेट दृश्य आपण पाहतोय दिल्लीमधून अरविंद केजरीवाल सुद्धा मतदान करण्यासाठी आलेले आहेत. यापूर्वी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि अनेक मोठ्या नेत्यांनी सुद्धा येऊन मतदान केलं. प्रियांका गांधी, राहुल गांधी यांनी सुद्धा येऊन त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. सोनिया गांधींना सुद्धा आपण पाहिलं. सध्याचीही आपण दृश्य पाहतोय दिल्लीमधून अरविंद केजरीवाल सुद्धा मतदानाचा हक्क बजावायला आलेले आहेत. तर या मतदानांवर किती जागांवर मतदान होत आहे आपण पाहूयात. बिहारमध्ये 8, हरियाणामध्ये 10, झारखंडमध्ये 4, ओडिशामध्ये 6, उत्तर प्रदेश 14, पश्चिम बंगाल 8, दिल्लीमध्ये सगळ्या 7 जागांवर मतदान होत आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये एका जागेवर मतदान होत आहे. अशा एकूण 58 जागांचा समावेश आहे आणि आज 6व्या टप्प्याचं मतदान होत आहे. उत्तरेतील राज्य सुद्धा यात समाविष्ट आहे.